हाय हॅलो नमस्कार, मग सगळ्या ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनपूर्वक स्वागत. बऱ्याच ताईच्या कमेंट होत्या की ताई तुम्ही व्हिडिओ बनवत जा, मोठाले व्हिडिओ बनवत जा, शॉर्ट भरपूर असतात, पण शेतातले कामं एवढे आहेत तर मोठाले व्हिडिओ काही बनवणंच होत नाही. म्हटलं चला आज घरी होते आणि स्वयंपाकाला लागले, आज लाईव्ह वगैरे काहीच नव्हतं. म्हटलं चला आज ना मला अशी मिरचीची भाजी बनवायची, तळलेली मिरची आणि गोबी आणि टमाटर असं दोन्ही भाज्या बनवायच्या. असं तर लाईव्ह असतेच रोज. बऱ्याच ताई म्हणतात ताई लाईव्हमध्ये फेसेस जा किंवा मोठाले व्हिडिओ पण बनवत जा, शॉर्ट व्हिडिओ आम्हाला सगळ्यांना खूपच आवडते. म्हणलं चला आज आपण काय करू, मोठा पण व्हिडिओ बनवू. तर माझं घर काही तुम्हाला दाखवायसारखं नाही, एवढं हायफाय वगैरे काहीच नाही, साधं सिंपल आहे गावाकडचं. तर त्यामुळे मला वाटतं की नको असं लोकांना चांगलं चांगलं पाहायची सवय आहे, आपलं इथे काही दाखवायसारखं नाही, कसं बनवायचे व्हिडिओ. त्यामुळे मी असे मोठाले व्हिडिओ कधी बनवत नाही. शॉर्ट शेतामधले जेवढे असतात तेवढे बनवते, छोटे छोटे आपले. चला जर तुम्हाला आवडले तर मला सांगा, जर तुम्ही कमेंट केल्या चांगल्या चांगल्या किंवा तुम्हाला आवडले माझं असं साधं सिंपल गावाकडचे व्हिडिओ तर मी नक्कीच बनवत जाईल. चला तर मग आजचा व्हिडिओ कंटिन्यू करा, जेवढा होईल तेवढा तुमच्यासोबत शेअर करते. आज पहिला दिवस आहे असं म्हणलं तरी चालतं. चला तर मग मी तुमच्यासोबत थोडंफार जे होईल तेवढं शेअर करत असते. आज लाईव्ह वगैरे काहीच नाही, तर मला चला म्हणलं आज व्हिडिओ बनवू. चला तर मला मी शेंगदाणे भाजत टाकले, इकडं दूध वगैरे तापतं. आता बऱ्याच ताई म्हणतात की ताई असं नका म्हणू की तसं नका म्हणू, तर आमच्या आजीबाई बी म्हणायची जरासं तोंड बी धड पाहिजे, म्हणजे काहीतरी कोणाला दाखवायला, कोणासोबत गप्पा मारायला. तर मला असो जसं असेल तसं. तर चला आज मी गोबीची भाजी बनवते, रेसिपीमध्ये पण शूट करते. बऱ्याच ताईच्या कमेंट असतात की ताई तुम्ही लाईव्हमध्ये दाखवता आम्हाला रेसिपी पण दाखवत जा, कारण रेसिपीमध्ये आम्हाला काहीतरी फायदा होईल, आम्ही कधी पण पाहत जाऊ. त्यामुळे आज मी तुम्हाला साधी सिंपल माझी जे स्वयंपाक असतो ते दाखवत असते. चला यामध्ये मी जिरे घातले, थोडीशी हळद आणि आता मी स्वच्छ धुवून घेतलंय गोबी. ते हमेशा वावरामध्ये जे व्हिडिओ असतात ना तेच अरे भाजी असती, त्या भाजीची पण रेसिपी बऱ्याच ताई म्हणतात की ताई तुम्ही भाजीची पण रेसिपी टाकत जा, पण शेतात गेल्यावर एवढं सगळं शूट करून जे यूट्यूब चॅनल चालवतं का त्यालाच माहीत असतं की किती वेळ लागतो किंवा किती कष्ट आहेत. पाहणाऱ्याला वाटतं की नाही बाबा खूप सोपं आहे, पण दिसतं तसं नसतं, म्हणून जग फसतं असं म्हणतात. तर मस्त गोबी आज दूध पण एवढं सुंदर तापलं, छान साय आली. हे दिसतं तर का नाही काय माहीत आता, एवढा काही अनुभव नाही मला आणखी. गोबी ना छान परतून झाली. आता ना यामध्ये मी मसाले घालते काही, थोडा गॅस कमी करते. आता हळद ना आधीच घातली होती, थोडीशी मिरची मसाला, थोडासा गरम मसाला आणि अगदी थोडासा काळा मसाला घालायचा. हे छान परतून घ्यायचं. गोबी ना बऱ्याच प्रकारे करतात, पण आमच्या इकडे ना अशीच बनवतात किंवा आता दूध आहे त्यामुळे ना मग मी अशी थोडीशी बनवत असते, भारी लागते. तिथे शेंगदाणे भाजून मी शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. हे पहा, हे पण छान परतून घेते. अशी जर मसाल्याची बनवायची असेल ती पण भारी लागते. आता तुम्हा सगळ्यांना माझ्या भाज्या खूपच आवडतात, त्यात काही विशेष नाही, पण ना माझंच टाकणं होत नाही. <laughs> सगळीकडे सगळे भरभरून प्रेम देतात, सपोर्ट करतात, भारी वाटतं. आपली सध्या फेसबुकची पण छान फॅमिली झाली. ज्यांना ज्यांना फेसबुकची I D माहीत नाही त्यांच्यासाठी मी लिंक करून देईल. आणि फेसबुकच्या ताईला पण यूट्यूब बऱ्याच ताईला माहीत नाही, तर त्यांच्यासाठी पण लिंक जोडून देईन. आता मला ती येत नाही, ती पवन दादाला येते, आता पवन दादाकडूनच करून घ्यावं लागेल. थोडंसं पाणी म्हणजे अंगरशाची करायची. अंगरसा कळतो का तुम्हाला? <laughs> नाही तर <coughs> म्हणतात ताई काही पण म्हणतात, आमच्या इकडे असंच म्हणतात. हे बा बरेच वेळ जर दूध तापवलं ना तर मस्त अशी साई येते. मला दूध तापवायला लय आवडतं बरं. आणि इकडं सकाळचं आहे, हे आत्ताचं मी तापून ठेवलं. भाकरी करायच्या मला तवा टाकला. हे पहा भाजी पण झाली आणि मिरच्या पण आपल्याला तळायच्या राहिल्या. चला सगळ्यांना बाय बाय. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी छोटासाच व्हिडिओ तुम्हाला सोडला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जर तुम्ही छान छान कमेंट केल्या, छान सपोर्ट केला तर असेच मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासोबत घेऊन येईल, जसे असेल तसे शेतातले घरचे. चला तर सगळ्यांना खूप खूप मनापासून धन्यवाद पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. तर भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.